नमस्कार, एका छानशा रेसिपीसह मी मृदुला तुम्हा सर्व खवय्यांचं स्वागत करते.
All season hit snack सिरीजमध्ये आज आपण करतो आहोत साजूक तुपातील सुमधुर शिरा म्हणजेच रसाळ Suji Halwa. गोड खावंसं वाटलं म्हणून किंवा अचानक पाहुणे आले तर पाहुणचार म्हणून किंवा परिवारातील लहान मोठे प्रसंग साजरे करायला म्हणून, एवढंच काय तर सण समारंभात झटपट होणारं पक्वान्न म्हणून या साध्याशा दिसणाऱ्या परंतु अप्रतिम चवीच्या शिऱ्याला पर्यायच नसतो. तर चला अगदी मोजक्या साहित्यात झटपट होणाऱ्या या सुमधुर शिरा रेसिपीला सुरुवात करूयात.
शिरा करण्यासाठी आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. हं? तर आपण या मेजरिंग कपने एक कप बारीक Rava घेतलेला आहे. हं? तर बारीक रव्याचा शिरा अतिशय छान मऊ लुसलुशीत होतो. ठीक आहे. आणि रव्याच्या अर्ध आपण साजूक तूप घेतलेलं आहे, तर आपण ते कढईत घालूयात आणि अगदी एखादा चमचा तूप आपण बाजूला ठेवूयात, ते शेवटी घालायचं आपल्याला. बघा, घेतलेलं तूप पातळ झालंय आणि गरमही झालंय बरं का. तर यामध्ये आपण हा घेतलेला बारीक Rava घेतोय. आता बाकीचं साहित्य तुम्ही ह्याच मेजरिंग कपानी घ्या. जर वाटीने मोजून घेतला तर बाकीचं साहित्य मग त्या वाटीनेच मोजा. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हा Rava छान भाजून घ्यायचा आहे. हं? सतत आपल्याला कालथ्याने हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. Rava छान भाजून घ्यायचा आहे. आधी आपण तीन चार मिनिटं भाजून झाले की आपण यामध्ये एक टेबलस्पून बेसन पीठ घालणार आहोत. या रव्याच्या शिऱ्यामध्ये आपण एक टेबलस्पून जो बेसन घालणार आहे त्यामुळे आपल्या शिऱ्याला रंग तर खूप छान येतो आणि चव मात्र अतिशय एनहान्स होते, अप्रतिम लागते. हं? तर तुम्हाला तुम्ही देखील करताना अगदी एक टेबलस्पून बेसनाचा वापर कराच, तुम्हाला फरक जाणवेल. अगदी बेसिक तीन पदार्थांमध्ये हा आपला शिरा होतो. काय तर साजूक तूप, Rava आणि साखर. पण त्याची चव वाढवावी, अप्रतिम व्हावी, एनहान्स व्हावी म्हणून आपण त्यामध्ये मग वेलची पावडर, ड्रायफ्रुट्स घालतो. हे सगळं आपल्या आवडीने, पण नसेल तरीही शिरा खूप सुंदर होतो.
हे बघा, आपण तीन चार मिनटं छान भाजून घेतलाय आणि आत्ता यावेळेस मात्र घालूया एक टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ. ठीक आहे. आणि आता हे सर्व साहित्य छान लालसर रंगावरती आपण भाजून घेऊ. बघा, सात आठ मिनटं झाली आपण Rava भाजतोय. हा, रव्याचा रंग बदललाय आणि हलका झालाय. त्याचे दाणे बघा, रव्याचे कण आहे ना असे छान पांढरे पांढरे झाले आहेत बघा. हा, म्हणजे Rava भाजला गेला. आणि महत्त्वाची खूण म्हणजे काय, हे बघा, जे तूप ॲब्सॉर्ब केलं होतं रव्याने ते आता त्यांनी रिलीज केलंय, म्हणजे तूप सोडतोय. हा, आपल्याला अजून थोडासा भाजायचा आहे, पण त्यामध्ये आता आपण घालूया हे काजू तुकडा. मी एकेका काजूचे दोन दोन तुकडे घातलेले. हं, तुम्ही तुमच्या आवडीने ड्रायफ्रुट्स घाला, किती घालायचे हेही तुमच्या आवडीने. आपण या शिऱ्यामध्ये काजू आणि बेदाणे घात घालणार आहोत. तर बेदाणे मी अगदी शेवटी घालेन, हं, कारण बेदाणे जास्त भाजल्या गेले की ते कॅरमलाइज होतात आणि मग कडवट लागतात जास्त भाजल्या गेले तर. म्हणून मी फक्त काजू या रव्यासोबत परतून घेते. बरं, आपण इकडे Rava भाजतो त्याचवेळी दुसऱ्या गॅसवरती रव्याच्या तिप्पट आपण एक कप घेतला Rava, म्हणून मग तीन वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हं, आपल्याला या शिऱ्यामध्ये घालण्यासाठी अगदी उकळतं पाणी हवंय बरं का. Rava छान खमंग भाजला गेला की शिरा देखील छान लुसलुशीत होतो. आणि थोडं जरी आपण भाजण्यामध्ये हलगर्जीपणा केला, कमी भाजला तर तो शिरा अगदी चिकट लागतो, बुळबुळीत लागतो आणि मग खावत नाही. त्याकरता शिऱ्यामध्ये फक्त एकच आहे पेशन्सचं काम, म्हणजे काय तर Rava छान खमंग भाजून घेणे. आणि Rava भाजला की गेला नाही हे बघायचं अगदी साधं सोपं, म्हणजे काय आपल्या नाकाला तो दरवळ जाणवतो आणि असं तूप रिलीज करतो. त्यामुळे फार काही टेन्शन घ्यायचं नाही, सहज जमतं आपल्याला. हे बघा, रव्याचा रंग छान बदलला आहे, हा लालसर रंग आलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवली होती ना, तर ती अगदी लो करूयात. आणि यामध्ये आता आपण उकळीचं पाणी घालूयात. अगदी सावकाश घालायचं बरं का.
परफेक्ट. आपण रव्याच्या तिप्पट पाणी घातलेलं आहे. आपण हा शिरा करतोय म्हणून आपण फक्त पाण्याचा वापर केला. याआधी आपण सत्यनारायण पूजेचा नारायण शिरा रेसिपी केली आहे ना, त्यामध्ये आपण फक्त दुधाचा वापर केला होता. हा शिरा कसा झटपट केव्हाही करता यावा यासाठी आपण करतोय ना, म्हणून आपण फक्त पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हां, आपण गॅसची फ्लेम कमी केलेली आहेच, अगदी लो ठेवलेली आहे. आता फक्त काय करायचं, कढईवर झाकण ठेवायचं. दोन तीन मिनिटांमध्ये हे सगळं पाणी हा Rava ॲब्सॉर्ब करेल आणि मस्त शिजेल. चेक करूयात. हे बघा, सगळं पाणी रव्याने ॲब्सॉर्ब केलंय, छान शिजलाय बरं का. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी बघतोय. काही जण काय करतात, पाण्यामध्ये साखर विरघळून मग घालतात. आपण मात्र तसं नाही केलं. हां, पाण्यामध्ये आधी व्यवस्थित Rava शिजवून घेतलाय, म्हणजे तो छान फुलतो. आणि आता यामध्ये आपण साखर घालूया. साखर देखील आपण रव्या एवढीच घेतली, जेवढा आपण Rava मोजून घेतला अगदी तेवढ्याच प्रमाणात आपण साखर घातली आहे. आता जर तुम्हाला थोडा अगोड हवा असेल, म्हणजे फार गोड नकोय, कमी गोडाचा शिरा करायचा, तर थोडीशी साखर तुम्ही कमी करू शकता. पण रव्याच्या बरोबरीने साखर घेतली की अगदी परफेक्ट टेस्ट येते. आपण साखर मिक्स करून घेतलेली आहे. हं? तर आता परत आपण झाकण ठेवायचं, साखर छान विरघळेल. हे मिश्रण थोडंसं सैल होईल साखर विरघळल्यावरती आणि आपण तसंच शिजू देऊयात. परत आपला शिरा व्यवस्थित तयार होईल, त्याला परफेक्ट कन्सिस्टन्सी येईल. तर आपण मंद आचेवरती झाकण ठेवून हा शिरा शिजवून घेऊयात. लो फ्लेमवरती तीन चार मिनिटं आपण छान वाफ दिली आहे. हं? आता चेक करूया. परफेक्ट, साखर विरघळली आहे आणि परत याची कन्सिस्टन्सी बघा. साखरेमुळे पातळ होतो की नाही, पण आता त्याने व्यवस्थित कन्सिस्टन्सी आलेली आहे बघा. सुरेख शिजला देखील आहे आणि लुसलुशीत देखील आहे. दिसत असेल तुम्हाला, जबरदस्त. यामध्ये आता आपण घालूया वेलची पावडर. हं? आपण हाफ टीस्पून वेलची पावडर घालूया आणि त्याचबरोबर आपण बेदाणे घेतले ते आपण आत्ता घालूयात.
आपण बेदाणे आणि वेलची पूड मिक्स करून घेतली आहे. आपला शिरा रेडी आहे. पण परत एकदा आपण ते बाजूला ठेवलेलं तूप आहे ना, साजूक तूप एक चमचा, ते घालूयात. एकदा छान मिक्स करून घेऊयात. शेवटी चमचाभर तूप घातलं की छान आपल्या शिऱ्याला चमक येते बरं का. हे बघा, मी कालथ्याने मिक्स करते, तुम्हाला अंदाज येईल कसला लुसलुशीत झालेला आहे, हो की नाही? जबरदस्त. आणि शिवाय झटपट होतो आणि चव तर अप्रतिम, मस्त. चला, आपला शिरा तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि गरमागरम सर्व करूया. तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा कसला जबरदस्त आपला हा शिरा झाला आहे तो, एक नंबर.
कितीही मिठाया बाजारामध्ये उपलब्ध असोत, केक चॉकलेटचा भडीमार असो, पण जेव्हा झटपट गोड पदार्थ करायची वेळ येते तेव्हा हा साधा सोपा परंतु अतिशय सुमधुर चवीचा साजूक तुपातील मऊ लुसलुशीत शिरा हाच पदार्थ डोळ्यापुढे येतो. अतिशय सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवली आहे, लागणारं साहित्यही मोजकेच, तेव्हा अगदी परफेक्ट असा रव्याचा मऊसूत शिरा करण्यासाठी खव्यांनो एकदा माझ्या पद्धतीने रेसिपी करून पहा. आपल्या चॅनलवर विविध शिरा Halwa रेसिपीज उपलब्ध आहेत, तेही चेक करा. परत भेटूत एक छानशी रेसिपी घेऊन, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.